नमस्कार मित्रांनो, मी शिवांश आणि ही माझी मोठी बहीण मधुरा, मधुरा दीदी. तर काल होता माझा बर्थडे, तर माझे खूप सारे फ्रेंड आलेले, म्हणून मला टाइम नव्हता भेटलेला गिफ्ट उघडायला. म्हणून आज आपण उद्या, मी ठरवलं की चला आपण उद्या अनबॉक्सिंग गिफ्ट करूया. तर चला स्टार्ट करूया अनबॉक्सिंगची.
तर तर मित्रांनो, काल होता माझ्या छोट्या भावाचा बर्थडे, म्हणजे शिवांशचा बर्थडे. तर त्याला पहा किती सारे गिफ्ट्स आलेले आहेत आणि हे गिफ्ट तरी आम्हाला माहित नाहीये की हे कोणी दिलेलं आहे, कारण की आम्ही सकाळी उठून पाहिलं की आम्ही स- अ, असेच होतो, बसलेलो होतो.
नाईन गिफ्ट.
सकाळच्या क- नऊ आ- आठ नऊ वाजता अ, हे आले, पार्सल आले, म्हणजे कुरिअर आला. आम्हाला बोलले की असं असं पेमेंट वगैरे झालेले आहे, तुम्हाला हे दिलेलं आहे. आम्ही बोललो आम्हाला काय माहित नाही की हे कोणी दिले. ॲटोमॅटिकली आलं आणि हे कोणत्या तरी दिदीने दिलेलं आहे. तर अ, ज्यांनी पण दिलं असेल thank you so much शिवांशला. तर आता आपण अ, रात्री तर खूप सारे गेस्ट आलेले आणि जेवणही ठेवलेलं, त्यामुळं सगळं करायला वेळ झाला आणि रात्री पाण्याचा खूप प्रॉब्लेम झाला आणि आत्ता वॉचमॅननी वीस मिनटं पाणी सोडलेलं, मग त्या गोंधळात तर सगळंच राहून गेलेलं. म्हणून आता आम्ही डिसाईड केलं की चला आता आपण बर्थडेचे जे गिफ्ट्स आहेत ना ते अनबॉक्सिंग करूया.
दीदी इधर पहिला हे घे.
तर आता आपण पहिला गिफ्ट हे घेऊया, happy birthday from Taimur two zero one. हे आहे तैमूर, अ, आमच्या जस्ट पुढे राहतात आणि तिथे आम्ही ट्युशनला जातो, म्हणजे आमच्या ट्युशन मॅडमचा मुलगा आहे आणि त्यांची आमची ओळख इथे आल्यापासूनच आहे. तर आता पहिला हे खोलूया.
ती आमची ट्युशन पण घेते आणि इथं खूप सारे आणि ओ वाव चॉकलेट.
हे चॉकलेट स्पेशली दुबईची आहे, तर ते त- दुबईला असतात जास्तीत जास्त.
इधर एक दोन थांब. थांब. लेट आहे.
कसं लावलंय? ग्लू लावलंय का टेप लावले? टेप नाहीच आहे रिअल तर.
टेप टेप नाही स्टार्टिंग. मित्रांनो, इथून उघडत लावले.
हा उघडलं, थांब ते.
उघडलं. ओ कंपास आहे, कंपास कंपास.
काय थांब, खुलत खुलत नाहीये ते इकडं.
थांब
इथनं खोलायचं. थांब जरा, मी
थांब, मी खोलतो मी खोलतो बस.
येत नाही का?
ओ
आ, हळू खोल, नाही खोल नाही जाते. कचरा खाली.
ओ मित्रांनो, त्यात कॅल्क्युलेट आहे, कॅल्क्युलेट आहे हो.
स्पेसशिपचं कंपास ऑलरेडी दोन बॉक्स आहे. हो थांबा, तर आता आपण ह्याला ओपन करून पाहूया कसं आहे हे.
हो थांब.
खोल ना.
ओ अरे चिपक. ओ ओ यात लाईट आहे.
काय आहे हे?
हो का मित्रांनो, लाईट आहे हो का. अरे लागत का नाही?
चल ठीक आहे, आता आपण हे गिफ्ट काही वेळानंतर आता अनबॉक्स करूया. ते कॅल्क्युलेटर आहे किती छान. तर आता आपण अनबॉक्स करूया आपलं नेक्स्ट गिफ्ट.
तर हे तैमूरसाठी thank you.
तर तैमूरने याला गिफ्ट दिलं, त्यामुळे जर तैमूर किंवा आमची मॅम तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असेल तर thank you so much हे इतकं छान कंपोज दिल्याबद्दल. तरी आता आपण नेक्स्ट गिफ्ट खोलूया. तर शिवांशचं नेक्स्ट गिफ्ट आहे हे
आणि
happy birthday Shivansh from Anvesh. Anvesh म्हणजे तुम्हाला तर माहीतच आहे, आमच्या दोघांचा भाऊ मावशीचा मुलगा. तर त्याने हे गिफ्ट दिलेलं आहे. तर आता त्याच्याबद्दल माहिती द्यायची तर काही गरज नाहीये, तो माहित आहे, ते दिसणारच दिसतोच, त्यामुळे आता ते तर माहीतच आहे कोण आहे तो.
तुम्हाला तर तो हर व्हिडिओ मध्ये तर दिसणार आहे. इधर ओ चॉकलेट सेलिब्रेशन.
आणि स्पेशली शिवांशला चॉकलेट सेलिब्रेशन आवडतं, ती चांगली गोष्ट आहे. सेलिब्रेशन
तर हो का हे आहे.
तुकडे तुकडे झाले चॉकलेट सेलिब्रेशन.
तर आता अन्वेष दादा, तू जर हे व्हिडिओ बघत असेल तर thank you chocolate celebration दिल्याबद्दल.
बापरे. तर Anvesh thank you so much हे चॉकलेट सेलिब्रेशन दिल्याबद्दल आणि शिवांश कडूनही. तर आता आपण खोलूया नेक्स्ट गिफ्ट. इथे नेम नाहीये तरी पण माहिती आहे हे कोणी दिलं.
जी आदित्य फिफ्थ फ्लोअरचा, फिफ्थ फ्लोअरचा.
आदित्य आदित्य दादा, तो फ्लोअरवरती राहतो, जस्ट अन्वेषच्या पुढे राहतो. तो तुम्हाला I think माहीत नसेल, तो अनुष्का तुम्हाला माहीत असेल, अनुष्काचा सक्का भाऊ मोठा. तर त्याने हे दिलेले आहे अनुष्काने. तर
चला बघू काय आहे. बॉक्स आणि चॉकलेट सेलिब्रेशन same.
Same chocolate celebration.
तर आदित्य दादा, तू पण दिल्याबद्दल हे thank you, thank you so much.
तर thank you so much Aditya दादा चॉकलेट सेलिब्रेशन दिल्याबद्दल आणि शिवांशच्या बर्थडेला आल्याबद्दल. तर आता आपण खोलूया नेक्स्ट गिफ्ट. जिथे आहे हॅपी बर्थडे, शिवांचं नाव नाही लिहिलं, फ्रॉम मिशिका.
Mishi.
आता आपण मिशिकाचं गिफ्ट ओपन करूया.
अरे जरा हलकंच आहे, हलकंच आहे. तू तिकडची टेप खोल, मी इकडची टेप खोलते. बॉक्स वालीच आहे सेम.
ओ चॉकलेट सेलिब्रेशन बघा.
सलग तीन निघाले चॉकलेट सेलिब्रेशन.
तर मिशी मिशी तू जर हा व्हिडिओ पाहत असेल तू तर तुझ्यासाठी thank you so much. तर हे धर.
तर मिशिका thank you so much. तर मिशिका thank you so much हा अ, त्या चॉकलेट सेलिब्रेशन दिल्याबद्दल आणि बर्थडेला आल्याबद्दल.
आता नेक्स्ट. तर मित्रांनो, ह्यो माझा शाळेचा मित्र आदित्य.
हे जरा जागा पुरत नाहीये.
तर त्याने मला ह्यो शर्ट गिफ्ट केला आहे
येस, शिवांशचा शाळेचा मित्र आदित्य, अ, तो खूप त्याचा बेस्ट फ्रेंड आहे आणि त्याने हा छान असं टी शर्ट ग्रे कलरचा गिफ्ट केलेला आहे आणि ही पॅन्ट ते इकडे.
आणि पॅन्ट.
ही छान अशी पॅन्टही दिलेली आहे, ब्लॅक आणि ग्रे मिक्स आहे.
तर मित्रांनो नेक्स्ट.
आता नेक्स्ट गिफ्ट आहे सेम नो नेम. तर सेम आहे, नो नेम आहे. तर हेही माहिती आम्हाला कोणी दिले, सपना काकींनी दिलेलं आहे. तर आता आपण हे ओपन करू. ओपन आपण इथे ठेवू.
ओ चॉकस, मल्टीग्रेड चॉकस.
मल्टी.
बघा चॉकसचा डब्बा.
हो हो आता शिवांश रोज शाळेला जाताना खाऊ.
हा मग काय.
हळू हळू.
ओ वेगळ्या टाईपचे.
हो, धागीच सारखे सेम, जे की शिवांशला आवडतं.
ओ तर तर सपना काकी तुम्ही हे दिल्याबद्दल thank you.
तर thank you so much Sapna काकी, अ, तुम्ही शिवांशच्या बर्थडेला आला आणि हे छान असं गिफ्ट दिल्याबद्दल.
तर नेक्स्ट आहे
तर आता नेक्स्ट गिफ्ट आहे, हे तर आम्हाला माहीत नाही की कोणी दिलेलं आहे, पण हे टिफिन बॉक्स आहे तितकं तर आम्ही सकाळीच अनबॉक्स करून पाहिलं, तुम्हाला व्हिडिओही दिसला असेल. एक आहे असं पिंक कलर, असं एकदम लाईट पर्पल कलरमध्ये आहे. हे मी घेणार, हे माझं.
मी तर हा आणि माझ्याकडे रेड कलरचा आहे.
आणि रेड डार्क असं मॅजेंटा डार्क रेड मध्ये
आणि मित्रांनो हे असं पण खोलू शकता आणि यात आपल्याला स्पून एक्स्ट्रा भेटणार आणि ही
येस, dark brown, dark brown, brown आणि रेड डार्क मिश्रणमध्ये आहेत. हे बॉक्सेस आपण इथे ठेवूया.
काय तर हे सगळं सेमच आहे. तर आता आपण
सर्वात मोठं
गिफ्ट
तर खोलूया. थांब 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 शिवाय, थांब ना एक मिनिट, हे लाव तू.
इधर
तर आता हे आहे सर्वात मोठं gift Shivansh to Shivansh from Durvansh. शिवांशचा इथला फ्रेंड आहे बिल्डिंग मधला, त्याने दिलेलं आहे.
थर्ड फ्लोअर.
तरी आता आपण याला अनबॉक्स करूया, पाहूया काय आहे.
ओ ट्रेन.
हळू चल तुझ्या.
तर मित्रांनो बघा इथं पहा कसली मोठी ट्रेन दिली आहे.
कधी आलाय माझ्याकडे.
तर मित्रांनो, तर पहा.
आता इथे दुर्वांशने शिवांशला अशी खूप छान ट्रेन दिलेली आहे आणि thank you so much Durvansh, छान अशी ट्रेन दिल्यामुळे आणि बर्थडेलाही आल्यामुळे. तर आता हे आपण सर्व गिफ्ट हे ठेवून घेऊया. आणि हे सर्व गिफ्ट मित्रांनो तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्समध्ये सांगा. हे अजून इथे गेले आणि हे टिफिन्स. आता हे सर्व गिफ्ट तुम्हाला कसे वाटले कमेंट्समध्ये सांगा. आता लवकरच भेटते आपल्या अशाच नवीन व्हिडिओ सोबत. आणि आता गणपती लवकर येणार आहे, तर आता सर्व डेली ब्लॉग्स येणार आहेत गणपतीचे. आता गणपतीची शॉपिंग पाहण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्कीच पहा. बाय.
बाय. डिश.